माता रमाई यांच्या 127व्या जयंतीनिमित्त धुळे जिल्ह्यासह शहर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर विविध समाजोपयोगी कार्यक्रम पार पडले. याच पार्श्वभूमीवर धुळ्यातील संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियान तसेच श्रावस्ती महिला सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य रोग निदान व औषधोपचार शिबिर धुळ्यातील साक्री रोड या ठिकाणी पार पडलं. या शिबिरामध्ये मधुमेह, अस्थिरोग, बालरोग, हृदयरोग, स्त्रीरोग, नेत्ररोग यांसह विविध रोगांवर निःशुल्कपणे तपासण्या करण्याबरोबरच औषधोपचार करण्यात आले असून शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे.
मी प्राध्यापक डॉक्टर प्रीती वहाने. या ठिकाणी श्रावस्ती बुद्धविहार याचं बांधकाम सुरू आहे आणि या परिसरामध्ये म्हणजेच राजरत्न हाऊसिंग सोसायटीच्या ठिकाणी त्यागमूर्ती रमाई जयंती यांच्या निमित्ताने त्या औचित्याने एक मोफत रोगनिदान शिबिर आयोजित केलेलं आहे. ज्या रमाईने अतिशय आपल्या मुलांचा त्याग केला, उपचार त्यांना मिळालं नाही आणि त्या मुलांचं निधन झालं, तेच एक मनामध्ये ठेवून आपण आपल्या समाजातील गरीब लोकांपर्यंत त्यांना उपचार प्राप्त व्हावा आणि कमी पैशामध्ये त्यांचं निदान व्हावं यासाठी हे उपचार कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. सातत्याने श्रावस्ती बुद्धविहार वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती आणि लोकांपर्यंत त्याचा फायदा कसा होईल या पद्धतीने कार्यक्रम घेत असतो. मागच्या वर्षी आम्ही महिलांचा सत्कार आणि कष्टकरी महिलांना साडी वाटप केलं होतं. यावर्षी भव्य निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर संघशक्ती राष्ट्रशक्ती अभियान आणि श्रावस्ती बुद्धविहार यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हा शिबिराचा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर सर्वांना या शिबिरामध्ये आम्ही आमच्या वतीने शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
दरम्यान या शिबिराचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिरासाठी अनेक प्रख्यात डॉक्टरांनी सहभाग घेत नागरिकांच्या समस्या आणि आजारांबाबत त्यांना मार्गदर्शन करून औषधोपचार दिले. या शिबिरादरम्यान चाचणी केल्यानंतर आजाराचं निदान झालेल्या रुग्णांना औषधोपचार मोफत देण्यात आला. यावेळी धुळेकर नागरिकांनी मोठ्या संख्येनं या शिबिरामध्ये सहभाग घेतल्याचं बघायला मिळालं. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.